पाणी
जीवन उसका हात लगाओ तो
पाणी दादाजी माझाजी
बाहर निकालो तो. <laughs> व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. तर आज नवीन व्हिडिओची सुरुवात थोडीशी लेट झाली का तर आज मार्गशीर्ष महिन्यातला लास्टचा गुरुवार आहे आणि आज भरपूर काम आहेत घरामध्ये की आज नाही का उद्यापन करायचंय, तर त्यासाठी म्हटलं काय करावं काय करावं, का तर नवीन ठिकाणी राहायला आलो तर त्यामुळं समजत नाही की नाही का ओळख नाही आहे कसं कुणाला बोलवायचं. तर म्हणलं लहान लहान मुलींना बोलवून नाही का जेवायला वगैरे घालते. आणि बऱ्यापैकी तयारी झाली, पहिली देवपूजा केली उठल्या उठल्या आणि त्यानंतर मग घरातलं नाही का स्वयंपाक वगैरे आवरायला चालू आहे माझा. तर मग <laughs> पहिल्यांदा तर पूजा मांडायची राहिली आहे का तर सामान बरं नाही आहे फुलं वगैरे, तर आता ते आले म्हणलं चला त्यांना घेऊन पूजेचं सामान घेऊन यावं, का तर इथं खूपच लांब आहे तर ते एकटी जाऊ शकत नव्हते, तर त्यामुळे म्हणलं आधी घरातली आवरते. तर बऱ्यापैकी स्वयंपाक सगळं आवरलाय, फक्त पुऱ्या लाटायच्या राहिल्या. स्वयंपाक काय काय केलाय दाखवते आधी. भाजी बनवले, डाळ बनवले, भात बनवलाय, त्यानंतर हे तळलंय सगळं पुऱ्यासाठी पीठ आहे, थोड्याशा पुऱ्या लाटून घेतात. हा रवा घे नाही का शिरा करणार आहे तुपातला, तर घरचं तूप मी बनवलेलं आहे ऑलरेडी, त्यामुळं घरचंच तुपातलं छान असा शिरा. आणि हे बघा भरलेलं वांग, असा छोटासा शॉर्टकट म्हणलं म्हणजे बऱ्यापैकी तरी खूप गडबड झाली आहे, तर म्हणलं चला असंच आपलं उद्या पण आपलं जेवढं शक्य होईल तेवढं छान असं हे करावं. आणि त्यात थोडासा रवा भाजताना माझ्याकडून थोडासा करपला हे बघ, त्यामुळे खालचं खाली ठेवला, बाकीचा काढून घेतलाय. आता छान शिरा बनवते, नंतर ला बनवते गरम गरम पूजा वगैरे ठेवल्यानंतर, का तर नैवेद्य दाखवावं लागेल मला. आणि त्यानंतर हा बाकीच्या लहान मुलींना जेवायला घालायचे, तर मग ते विचारते मी, इथं एक आजी आहेत त्यांना विचारते कुणाकुणाच्या घरी नाही का लहान मुली, तर मग त्यांना सांगून येते की घरी या. मग बाकीचं थोडंसं सामान पण घेऊन येते आणि आल्यानंतर सगळ्यांना बोलवते. आणि आपला व्हिडिओ खूप दिवसांनी आलाय, तर सगळ्यांनी भरपूर प्रेम द्या. तर चला मग असंच कंटिन्यू करा. मस्त गॅलरीमध्ये चालू आहे, मला उशीर झालाय चला म्हणते. होय चल ग श्री.
ते बघ कुठं चल.
कपडे वगैरे धुवून झाले माझे आणि त्यानंतर हे पाणी सांडलंय खाली श्री कपड्यांचं, पडशील तू. हे बघा मॉडेल.
दोघा दोघा
उशीर होते सागर, चला हा चला श्री चल.
चला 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 आपण बाहेर बाहेर जायचं, बाहेर बाहेर बाहेर.
हाय म्हण ना, हाय बोल ना, हाय.
नको
हम्म?
दोघांचे
आल्यावर खेळू आपण. चल. चालली श्री, कुठं चालली का? कुठं चालली? हा, कुठं चालली सांग. बॅग घेऊन कुठं चाल? हा, फिरायला चालली.
फिलाला फिलाला
मी येऊ तुझ्यासोबत? पैसे आहे का? पैसे आहे का?
नाही
हा, पैसे आहे का? हा हा बॅगेत पैसे दे ना मग मला थोडं. दे. नाही दे ना. काय का काय शिकवलं? हा हा आजीने पैसे दिले.
आजीने पैसे दिलेत ना. चला चला बाबा चला. अगं लागेल ना.
चावी चावी घ्या, चावी घ्या, चला.
बाहेर जायचं असलं बॅग नाही घ्यायची.
गावाला चाललोय का आपण? गावाला नाही चाललो.
जोपर्यंत ती आईने दिलेली बॅग तुटत नाही, चप्पल आणि बॅग, तोपर्यंत आम्ही घेऊ. चप्पल थोडी मोठी.
तुझा हात पोचतोय का बघ आधी घ्यायला. हा मग घे ना.
लईच खराब झाले, वरती गेला धुवावं लागतं.
हा घे, एक साईड घे. हा ते घे.
आंब्याचं कसं घेणार? आंब्याचं लई वरती. पार्किंग मध्ये आल्यानंतर ना दोनच फांद्या भेटल्या, एक सीताफळीचं आणि एक चक्कूचं. का तर आंब्याचं हाताला येत नाही, खूप उंच आहे. बघू आता बाहेर भेटते का बघते. तोपर्यंत इथंच ठेवून चालले का तर नंतर वरती पडलं ते. हे घेऊ का नको सागर?
घे.
पूर्ण गड्डीच
हाँ केस पेन नहीं चाहिए.
नाही नाही,
ये दस वाले है क्या?
हे ठीक आहे ना,
हाँ हम्म, ठीक है, राहू दे, हाँ तेच घे, दुसरं नको ना?
बस झालं बस झालं, राहू दे.
ते नको का? मोठं आहे का? ठीक आहे.
चल
काय झालं? हा हे
पेन पाहिजे, कुछ भी लेते.
ते दाखवते.
अभी नहीं, अभी नहीं, मत दिखाओ.
हम्म, अभी मत दिखाओ, इधर ही चालू हो जाएगी वो. हाँ हाँ नहीं आता अभी नहीं, घर घर जाके, ठीक है, ओके.
ए एनिमल नहीं है भैया, नहीं है इसमें एनिमल.
अरे घर जाऊन, घरी गेल्यानंतर बघू ना, ठीक आहे.
ए हे घ्यायचं म्हणत होते मी सागर,
हा छान आहे, छान. हा ते नको, ते नको, नंतर घेऊ ते.
एबीसीडीच नाही ते काय पण घेतात.
अब हा, ये कितने का है भैया? Sixty rupees. अरे
भरपूर आहे बघ इथं.
नको, राहू दे, नंतर घेऊ.
ते नाही ते घेतले बरं ड्रॉइंग तर ड्रॉइंग
असू दे ना, ड्रॉइंगचं आहे ना, काय वेगळं आहे का?
हे नाही, लय हार्ड ड्रॉइंग नाही ना घेतले सागर.
श्री इकडे कुठे काय घेते तू? हे तू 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 ना इकडे दे, बाबाकडे दे, तुझ्या बॅगमध्ये ठेवून दे, तुझ्या बॅगमध्ये ठेवून दे सगळं ते, ठीक आहे. हां
जीवन उसका हाथ लगाओ तो बाहर निकालो तो. घरी आले, घरी आल्यानंतर पूजा ठेवली. खाली का पूजा ठेवली नाही माहिती का? श्रीनं नाही का ओढाओढी करते, नाही तर खेळत बसती हळदी कुंकासोबत कशासोबत, त्याच्यामुळं मी पूजा सगळी वरती ठेवून देते देवघरापाशी दरवेळेसच. तर पूजा झाली, घरी आले. घरी आल्यानंतर म्हटलं पटकन स्वयंपाक करून घ्यावा, परत लहान मुलींना जेव पण घालायचं. तर पुऱ्याची तयारी चालू आहे बघा, मस्त अशा पुऱ्या टम्म फुगतात भारी. तर पुऱ्याची तयारी चालू आहे, बाकी सगळं झालंय. पुरी तळून घ्यायचे. तर पुऱ्या तळल्या गरम गरम म्हटलं नाही का खातील, नैवेद्य वगैरे दाखवल मी तोपर्यंत.
हो बघा छान छान पुऱ्या फुगतेत, पुऱ्या कशा फुगतेत बघा. हा मग मी आज काय म्हटलं, आजच्या दिवस म्हटलं ह्यांना पुस्तक वाचून घ्या तुम्ही, तोपर्यंत मी पटपट सगळं आवरून घेते.
व्रत केलं, दुःख गेले, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होते, पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच झाला.
रेडी झाला, नैवेद्य ठेवला जास्त. आता नैवेद्य दाखवला, आरती केली आम्ही दोघांनीच, का तर दोघंच होतो. आणि इथं नैवेद्य ठेवला. नैवेद्याचं ताट बघा मस्त असं रेडी आहे, सगळं बनवलंय. शिरा बनवलाय, हा म्हणजे नाही का गोड म्हणून शिराच बनवला, डाळ भात, भरलेलं वांग, परत भजी, कुरवडी आणि पुरी बनवली आहे. आणि छान अशी पूजा मांडली. आणि त्यानंतर इथं बुक ठेवले, तर ट्रेमध्ये बुक ठेवलेत. परत अजून हे कलर छोट्या मुलींना कलर द्यायला आणलेत. एक केळी, पान, फूल आणि सुपारी. तर ते सगळं रेडी करून ठेवलंय. मी आता सगळ्यांना बोलवून घेऊन येते आणि ताटं वाढवायचे नंतर, पाय वगैरे धुतल्यानंतर. चला मग बोलवते.
तुला पण सगळ्यांना, तू पण तू पण हा हा तुला पैसे. तू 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 इकडे बस, तू इकडे बस. म- मम्मा येते इकडे, तुझ्याकडे येते मम्मा, तू इकडे बस. हम्म. श्री, तुझी जागा कुठे? इकडे बस, इकडे बस रे. हा हा तुला बी करायचं. थांब, हे पाणी थांब, थांब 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 थांब. मम्मा करते, मम्मा करते श्री. थांब रे श्री, मम्मा करते ना. तू पाय ठेव, हा ठेव ठेव त्याच्यात. हम्म. हम्म. हम्म, तिला पण लाव ना. हम्म. हम्म, मांडी घाला सगळेजण, चला. हम्म. हम्म.
चालते ना थोडंसं तिखट? हां.
डाळ काय पाहिजे ते मागून घ्या. आता श्री तर नाही खाणार मला माहिती आहे. पेढा खा श्री तू. ओके चला चाल. थांबा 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 एक मिनिट. अरे त्यांना डोक्याला हे लावलंच नाही,
हम्म.
छोटंसं लावते. हो हो तू तुला पण द्यायचंय, तुला पण द्यायचंय. असं बसतात का? सरळ बस. हाय नाही का इथे?
हा तुला पण आहे बघ. ठीक आहे. हा हा हा.
मला मला पाहिजे मला
हा तू तिथे बस ना, तू तिथे बस ना, बस ना तिथे,
श्री श्री बस ग इकडे.
मला पाहिजे
हा तुला पण देणार मम्मा.
मला मला
तिथे बस ग श्री प्लीज.
हा ग श्री.
तुझा
केळी विसरली, सॉरी.
हळू.
मम्मा मला दे मला दे मला
हा मम्मा श्री तुला पण द्यायचं ना. तू इकडे बस, इकडे बस, मग मम्मा घेत देणार नाही बरं का.
मला दे मला दे.
हा हा
मम्मा कुठे?
आहे ना मम्मा.
मम्मा कुठे? मम्मा कुठे? मला मला ये ये मला या आता पाहिलं
हम्म. हम्म.
केळी राहिली, थांब. Thank you बोल मम्माला.
काय गो?
<laughs> दादाला.
Bye bye. तुला मी देऊ का त्याच्यामध्ये? थांब. हे असं पकडायचं, हे सुपारी पडेल त्यात, हे केळी ह्याच्यामध्ये असं फोल्ड करायचं, झालं. Bye bye. हे बघ,
थांब देतो तुला, भूक लागली.
सकाळपासून काहीच खाल्लं नाही, काहीच साबण नाही, काहीच नाही.
हा देतो मी, एक मिनिट. हा मी तर घेतलं पटकन खायला.
भजन झाले.
हा लय मस्त झाली भजी.
हम्म.
हा सापडलं, आलो. हा ठीक आहे.
सापा Okay okay. घरातलं सगळं आवरलं आणि मी पण सकाळपासून काही म्हणजे काहीच जेवण केलं नव्हतं, तर आधी जेवण केलं. आणि ताईंचा पण आत्ता कॉल आलता की नाही का हळदी कुंकू लावायला ये म्हणून, त्यांना पण मी बोलवलं होतं, पण घरी त्यांना इकडं घेऊन येण्यासाठी कोणच नाहीये. तर म्हटलं त्या म्हटलं तूच ये, तर चला मग आमची तयारी झाली बाहेर, चला आले. चला फायनली आज शेवटच्या गुरुवारचं उद्यापन झालं आणि ताईंच्या एकूण हळदी कुंकावून घरी पण आलो. आणि नाही का आपलं आज तीन मुली होत्या जेवायला, का तर इथली बाई एक आजारी होती आणि एक गावी गेली होती, म्हणजे नाही का ह्या सोसायटीत, बाकीचं काय मला ओळख नव्हती. तर त्यानंतर मग श्रीलाच बसवलं मी नाही का, मग चार झाले, चार झाले म्हणलं आणि एक देवाला ताट ठेवलं तरी चालतं, मग तिथं ताट ठेवलं आणि छान झाला म्हणजे नाही का फायनली उद्घाटन ते उद्यापन झालं, सर्व उद्घाटन झालं ते उद्यापन झालं. तर आता आलो हळदी कुंकावरून आणि निवांत बसलो होतो. काय असतात
उद्घाटन झालं. मम्मी काय बोलते?
तुम्ही चुकून म्हणलं उद्घाटन, उद्यापन म्हणायचं होतं, ते उद्घाटन झालं. ठीक आहे, कधी कधी अशा चुका होत राहतात.
श्री कशा?
श्री कशी हसते बघा आमची. पडली तर मी फटके दिला. हळू हळू. तुला काय कळलं उद्यापन आणि उद्घाटनचं? होय ग, हसते. उई उई पडली. तर चला, हे असं रात्रभर मस्ती रोजच असते <laughs> उशीरपर्यंत.
पाय मोडला बाबा, पाय, अयो, पाय पाय मोडला, मोडला पाय, अयो.
तर आता थोडीशी भांडी ते घासून घेते आणि आजचा व्हिडिओ इथे सेंड करते.